lassi म्हटलं की आठवण येते ती पंजाबी लस्सीची. तर आज आपण मस्त दाटसर मलईदार punjabi lassi तसेच अगदी सर्वांना आवडतील असे लस्सीचे अजून 2 फ्लेवर बनवले आहेत. ही lassi बनवण्यासाठी छोटे छोटे टिप्स आहेत, त्या टिप्स वापरून lassi बनवली तर lassi मस्त दाटसर, रवाळ आणि मलईदार बनून तयार होते. तर अशाच नवनवीन आणि पारंपरिक परफेक्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. मस्त मलईदार lassi बनवताना आपण शक्यतो घरचं दही वापरावं, कारण घरचं दही फ्रेश असतं. त्याचबरोबर लस्सीसाठी दही बनवताना दुधावरची साय न काढता दही लावायचं आणि दही लागल्यानंतर अशा पद्धतीने दह्यावरती जी मलई जमते ती एका वाटीमध्ये काढून घेतली. ही मलई लस्सीवरती टाकल्यानंतर lassi मस्त मलईदार आणि रवाळ बनून तयार होते. तर आज आपण lassi 3 फ्लेवरमध्ये बनवणार आहोत. तर तिन्ही फ्लेवरसाठी लस्सीचा एकच बेस बनवून घेऊ. त्यासाठी 2 कप घरचं फ्रेश दही घेतलं. हे दही घरी बनवलेलं असल्यामुळे मस्त घट्ट आणि फ्रेश आहे. यामध्ये अर्धा कप साखर ॲड केली आणि 1 चमचा कुटलेली वेलची ॲड केली. वेलची पावडर ॲड करण्याऐवजी कुटलेली वेलची ॲड केली तर lassi पिताना हे कुटलेले वेलचीचे दाणे दाताखाली येतात आणि याचा मस्त सुगंध येतो. आता हे विस्कच्या साहाय्याने चांगलं फेटून घेऊ. मिक्सरमध्ये फेटलं तर lassi जास्त पातळ बनते, त्यामुळे विस्कने किंवा रवीने साखर एकजीव होईपर्यंत आणि दही चांगलं फेटे तोपर्यंत फेटून घेऊ. हे लस्सीसाठी वापरलेलं दही आंबट नसल्यामुळे अर्धा कपच साखर बास होते. जर दही आंबट असेल तर साखर थोडीशी जास्त टाकावी लागेल. हे दही जास्त घट्ट असल्यामुळे लस्सीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी यामध्ये अर्धा कप ताक ॲड केले. ताकाऐवजी अर्धा कप दूध ॲड केलं तरीही चालू शकतं. तर आपल्या लस्सीचा बेस बघा मस्त दाटसर आणि रवाळ बनलेला आहे. तर याच लस्सीपासून लस्सीचे तिन्ही फ्लेवर आपण तयार करणार आहोत. तर सर्वात प्रथम ड्रायफ्रूट आणि स्ट्रॉबेरीवाली lassi बनवणार आहोत. त्यासाठी मी काजू, बदाम, पिस्ता हे चॉपरमध्ये घालून अगदी पातळ असे चॉप करून घेतले आहेत. हे ड्रायफ्रूट जास्त जाड आकारामध्ये कट झाले किंवा चॉप करून घेतले तर लस्सीच्या तळालाच जाऊन बसतात, त्यामुळे पातळ चॉप करून घ्यायचे किंवा मिक्सरमध्ये मोठे मोठे वाटून घ्यायचे. आता आपण तयार केलेला लस्सीचा बेस अर्धा ग्लास घेतला. यामध्ये 1 चमचा स्ट्रॉबेरी क्रश ॲड केलं. हे क्रश मी घरीच बनवून घेतलं आहे. हे क्रश मार्केटमध्येही अगदी सहज अवेलेबल होतात. स्ट्रॉबेरी फ्लेवरऐवजी आपण आपल्या आवडीप्रमाणे कोणत्याही फ्लेवरचा क्रश वापरला तरीही चालू शकतो. अगदी सर्व फ्लेवरचे क्रश किराणा स्टोअरमध्ये अवेलेबल असतात. तर मी 1 चमचा स्ट्रॉबेरी क्रश ॲड केला आणि 1 चमचा चॉप केलेले ड्रायफ्रूट्स ॲड केले. वरून परत lassi ॲड केली आणि चांगलं मिक्स करून घेतलं. वरून 1 चमचा चॉप्ड ड्रायफ्रूट्स, 1 चमचा स्ट्रॉबेरी क्रश आणि 1 चमचा आपण जी दह्यावरची मलाई काढून घेतली होती ती ॲड केली. गार्निशिंगसाठी परत वरून ड्रायफ्रूट्स आणि थोडंसं क्रश घातलं आणि आपली स्ट्रॉबेरी ड्रायफ्रूट lassi तयार झाली आहे. हा माझा सर्वात आवडता फ्लेवर आहे. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हालाही खूप आवडेल. आता ही सर्वात सोपी आणि सर्वांना आवडणारी punjabi lassi बनवण्यासाठी आपण जो लस्सीचा बेस बनवून घेतला आहे, फक्त तो बेस घेतला आहे. यामध्ये आपण कोणताही फ्लेवर ॲड केला नाही. आणि या लस्सीवरती दह्यावरची 2 चमचे मलाई ॲड केली आणि मस्त दाटसर अशी punjabi lassi बनवून तयार झाली. आता लहान मुलांच्या आवडीचा लस्सीचा तिसरा फ्लेवर चॉकलेट फ्लेवर बनवून घेऊ. चॉकलेट फ्लेवर आहे त्यामुळे ग्लासला थोडं चॉकलेट सिरपने गार्निशिंग करून घेतलं. अर्धा ग्लास लस्सीचा बनवून घेतलेला बेस घेतला, यामध्ये 2 चमचे चॉकलेट सिरप ॲड केलं आणि वरून परत lassi ॲड केली. आता चांगलं मिक्स करून घेऊ. तर चॉकलेट सिरप कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये अवेलेबल असतं. मी येथे डार्क चॉकलेट वितळवून घेतलं आहे. डेअरी मिल्क चॉकलेट वितळवून घेऊन वापरलं तरीही चालू शकतं. आता या लस्सीवरती वरून दह्यावरची मलाई 2 चमचे ॲड केली आणि आपली मस्त लहान मुलांच्या आवडीची चॉकलेट फ्लेवरची lassi तयार झाली आहे. तर ही lassi बनवताना सर्वात महत्त्वाचं असतं ते दही. दही घट्ट, मस्त मलईदार आणि फ्रेश असेल तर lassi खूप छान बनते. तर घरी मस्त घट्ट दही कसं बनवायचं पाहायचं असेल तर डिस्क्रिप्शनमधील लिंक तुम्ही पाहू शकता. तर आपले हे लस्सीचे तिन्ही फ्लेवर मस्त टेस्टी लागतात आणि त्यातील हा स्ट्रॉबेरी फ्लेवर मला खूप आवडतो. तर lassi बघा मस्त दाटसर, मलईदार आणि पिण्यासोबत खाण्यासारखीही झाली आहे. या लस्सीमध्ये आपण बर्फ किंवा थंड पाणी वापरलेलं नाही, त्यामुळे ही lassi आपण 1 तास फ्रीजमध्ये ठेवली आणि 1 तासानंतर फ्रीजमधून काढल्यानंतर आपण बनवलेले लस्सीचं स्ट्रक्चर होतं त्यापेक्षा थंड झाल्यानंतर डबल दाटसरपणा येतो. तर lassi आवडली असेल आणि माझ्या रेसिपी आपल्याला आवडत असतील तर प्लीज एक लाईक करत जा आणि कमेंट्स करूनही सांगायला विसरू नका कशी बनली आहे ते. Thank you, bye bye, परत भेटू.